मी आणि माझा मित्र शंतनू दोघेही पुण्याला जॉब जॉब करत होतो. पण जॉब आमचा कसा न व दोघंही आम्ही ना रात्री रात्री जॉब करत होतो. आमचा जॉब जॉबचा टाईम होता असा संध्याकाळी सहा ते रात्री दोन व रात्री घरी येताना आम्हाला खूप उश उशीर होत असे. असाच रोज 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 आम्ही जॉब जॉबला जाऊ जाऊ खूप कंटाळा येत होता. शंतनू खूप चांगला होता, पण त्याला नॉनव्हेज नॉनव्हेज खाण्याची खूप आवड असायची. तो मला नेहमी बोलत असायचा की आपण बाहेर जाऊ, कुठेतरी हॉटेलला जाऊ. एक दिवस आम्ही दोघे फिरत फिरत हॉटेलला गेलो. हॉटेलला गेल्यावर तो मला बोलला नॉनव्हेज खायचं आहे. तर आम्ही तिथं दोघांनीही नॉनव्हेज खाल्लं. नॉनव्हेज खाऊन आम्ही आमच्या रूमवर आलो. पण अशीच शंतनू कसा चांगला होता, पण त्याला देवाचं देवाचं वगैरे वेड एवढं पण नव्हतं, थोडं थोडं होतं. आम्ही दोघंही सोबत असायचो. पण कधी क कधी कधी तो एकटाही कुठे कुठे पण बाहेर जायचा. जॉबवरून आला की थोड्या वेळ थांबायचा, मग त्याच्या तो कुठंतरी जायचा, बाहेरून जाऊन यायचा. मी काय त्याच्यावर लक्ष देत नसत, कारण की मला माझे खूप सारे काम मी करत बसायचो. पण एक दिवस असाही वेळ आली की तो बाहेर गेला, रात्री दोन अडीचला गेला, बाहेर गेला, बाहेर काय बाहेर गेला आणि उशिरा रात्री चार वाजता घरी आला. घरी आला आणि घरी येऊन रोजसारखा शांत बसला होता. आणि मला त्याच्यावर थोडा थोडा म्हणजे डाऊट येत होता, तो काय करतोय काय नाही. तर मी त्याच्यावर लक्ष ठेवलं एक दिवस, तो करतोय काय, तर तो काय नाही, एक स्मशानभूमीत जाऊन तो निवांत बसत असे. पण तिथं त्याला कोणतरी त्याचा कोणतरी मित्र झाला, त्याला असा भास होत होता. त्याला रोजची सवय लागली. पण मी काय लक्ष दिलं नाही. पण मी त्याला एकदा दोनदा बोललो की बाबा तू जा, तिकडं जाऊन बसत नको जा जाऊ, रूमवर इकडे रूमवरच जा किंवा इकडं बसत जा. तो तसं माझं पण ऐकत नव्हता. पण एक दिवस तो रूमवर जाऊन बसला, रूमवर जाऊन बसला आणि एक सुट्टी त्या दिवशी होती सुट्टी, सुट्टीच्या दिवशी तो परत तिकडं जाऊन बसला. त्याने त्याने तिकडं जा जाताना नॉनव्हेज खाऊन गेला. नॉनव्हेज खाऊन गेला तर तिकडंच तो तिकडंच राहिला वाटतं स्मशानामध्ये. तर मी त्याला खूप सारे कॉल केले, कॉल वगैरे केले, पण त्याने एकही कॉल नाही उचलला. मी बेचैन झालो. त्याला शोधत शोधत मी इकडं तिकडं बघितलं, कुठे आहे का कसं. आम्ही म्हणजे पुण्यामध्ये मेन सिटीमध्ये राहत होतो, पण तो काय इकडं शेजारी पाजारी कुठं काय दिसला नाही. त्यामुळं त्याला शोधाशोध केला मी. नंतर तो मला तो स्मशानभूमीमध्ये दिसला, तर मी त्याला तिकडे जाऊन आणलं. पण मी त्याच्याकडं बघितलं, तो माझ्याकडं बघतोय.
मी त्याच्याकडं बघितलं आणि तो माझ्याकडं बघून हसतोय. हे काही मला वेगळंच वाटत होतं. तर मी याच्या ह्या गोष्टीत एवढं काही लक्ष नाही दिलं. मी त्याच्याकडं बघितलं, त्याला मी घेऊन रूमवरती आलो. रूमवरती आलो व तो तरीही माझ्याकडे बघून हसत, जसं काय वेगळीच नजरेने तो माझ्याकडं पाहत असे. तर मी याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण सकाळी आम्ही दोघंही जॉबला गेलो. स सकाळी सकाळी आम्ही दोघंही सकाळी आम्ही दोघंही जॉबवर गेलो, कारण की आमची त्या दिवशी डे डेला जॉब होता. मग संध्याकाळी दो संध्याकाळी दोघंही सोबत घरी आलो. पण तो घरी आल्यावर काहीतरी वेड्यासारखं करत होता. तो मला म्हणजे सांगायचा, हे असं नको करू, देव देव देवाची वगैरे पूजा वगैरे नको करू वगैरे वगैरे, म्हणजे थोडंसं तो वेगळा वागत होता. तर मी हे शेजारच्या काकूंना सांगितलं, का म्हणजे मला मला तर वेगळंच काही वाटत होतं, याला काहीतरी झालं. तर आम्ही त्याला एकदा ते म्हणजे माझ्या एक दोन मित्रांना मी फोन केला होता व आम्ही दोघं दोन चार जण त्याला मंदिरावरती घेऊन गेलो. मंदिरावरती घे घेऊन गेलो तर तिथले पुजारी पुजारी होते मंदिरातले. पुजारी म्हटले, याला काय झालं आहे? तर मी सांगितलं की याला हा वेड्या वेड्यागत वागतो आहे. पुजारी म्हणले, बाळा याला काहीतरी बाहेरचं आहे, तर तू चांगल्या ठिकाणी जाऊन बघ. तर आम्ही आम्ही परत त्यांना म्हणलं, तुम तुमच्याकडनं काही होत असलं तर तुम्ही बघा. पुजारी म्हणले था पुजारी म्हणले थांब इथं काय बघतो मी माझ्याकडनं काय होतं आहे ते. पुजारी मी मंदिरातच त्याला त्या दिवशी त्याला मन रात्रभर त्याला मंदिरात ठेवलं. सकाळी तो थोडा बरा झाला. सकाळी बरा झाला. मग आम्ही चारही मित्र घरी आलो. तो मंदिरात होता. त्याच्या त्याच्या जेवणाची वगैरे व्यवस्था केली तिथंच मंदिरामध्ये. पुजारी म्हणले, बाळा हा तो तो शमशानभूमीमध्ये जात होता ना, तो त्याला तिकडचाच तो त्याला तिकडचाच एक मेलेला आजोबा लागला. तो मेलेला आजोबा लागला आणि तोच तोच तो सारखा सारखा तो तिकडं जात होता. तर त्याला त्या आजोबाला मी त्या आजोबाला जे काय पाहिजे ते मी दिलं आणि त्याच्यापासून ह्या बाळाची मी सुटका केली. त्यामुळं कधीही एकांतात बसतानाही एकांत एकांत खूप चांगला असतो, पण एकांतात खूप अशा ठिकाणी जाऊन नका बसू की जिथं तुम्हाला खूप कष्ट भोगावे लागते. त्यामुळे मी माझ्या मित्रांना घेऊन आलो आणि त्या त्याला त्याच्या एकांतातून बाहेर काढलं आणि नेहमी माझ्यासोबत ठेव, म्हणजे कुठे पण जाऊ देत नाही, माझ्यासोबतच राहतो तो आता पण. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली भावांनो? आणि हा एक सत्य अनुभव आहे. धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा, शेअर.